मी आयुष्यात सगळ्याच गोष्टींना एक आव्हान म्हणूनच बघते. मला असं वाटतं BJPतून कोणीतरी लढणारच होतं आणि मला असं वाटतं या डेमोक्रेसीची हीच तर खासियत आहे. गेले 60 वर्ष ह्या देशामध्ये इलेक्शन्स होत राहतात, त्याच्यामुळे एक तो काळच आहे आता. त्याच्यामुळे मी या गोष्टीचं मनापासून स्वागत करते. मी वैयक्तिक माझे कुणाशीहीच मतभेद नाही आहेत आणि नसतातही, माझा स्वभावच तसा आहे, कारण त्याच्यामुळे मी कुणालाच विरोधक समजत जात नाही. आमचे मतभेद माझ्याकडून तरी हे फक्त वैचारिक मतभेद असतात, वैयक्तिक नाही. तुम्ही बघता आदरणीय पवारसाहेब असतील किंवा मी स्वतः असेल, आमच्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार झालेत, त्याच्यामुळे आमचे सगळ्या पक्षांमध्ये अतिशय संबंध आहेत. पण पक्षाच्या वेळीस जेव्हा विचारांची येते, आमची ही नैतिक विचारधारा वेगळी असते आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं आमचे जे अनेक लोकांची संबंध आहेत त्याच्यात राजकारण हे मी स्वतः कधीच आणलं नाही आणि मी कधी आणणारही नाही. सुसंस्कृत महाराष्ट्रात आणि ह्या ज्या कुटुंबात माझा जन्म झाला आहे, ज्या चव्हाण साहेबांचे संस्कार माझ्यावर आहेत, त्याच्यात हा विषयच राहत नाही. आमचे मतभेद जरूर पक्षाशी आहेत, पण वैयक्तिक माझे कोणाशीच नाहीत.